आणि ज्यांच्या कर्तृत्वातून आजचा दिवस साकार झाला ते आपल्या सर्वांचे युवा तडफदार आणि लोकप्रिय आमदार राहुल आवाडेजी.
क्रिकेट विश्वात महेंद्रसिंग धोनी हे नाव गेम फिनिशर म्हणून घरोघरी परिचित आहे. पण इचलकरंजीच्या राजकारणात सध्या हे बिरुद दुसऱ्या एका नावाने चर्चेत आहे. ते नाव म्हणजे आमदार राहुल आवाडे. विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्यांचं नावही फार चर्चेत नव्हते, तेच आज कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळवणारे आमदार ठरले आहेत. आणि इतकेच नव्हे तर विकास कामांमध्ये निर्णायक फिनिशिंग टच देणारा नेता म्हणून ओळख निर्माण केली आहे.
मला समजत नाही, 6 महिन्यामध्ये 750 कोटी. मी 10 वर्ष आमदार होतो, आवाडे साहेब 20 वर्ष आमदार होतो. आवाडे साहेब, आपल्याला जे जमलेलं नाही ते राहुलनी केलेलं आहे.
राहुल आवाडे यांच्या उमेदवारीची घोषणा एक प्रकारे आश्चर्याचा धक्का होता. राजकीय चर्चेत नसताना भाजपने त्यांच्यावर विश्वास टाकत उमेदवारी दिली आणि त्यांनी प्रत्यक्षात जबरदस्त विजय मिळवला. हे केवळ संख्येचे नव्हे तर जनतेच्या मनावर पकड निर्माण करण्याचे उदाहरण ठरले. इचलकरंजीतील 700 कोटींच्या विकास कामांचा प्रश्न वर्षानुवर्ष रेंगाळत होता. विविध पक्षांचे स्थानिक नेते आपापल्या पद्धतीने पाठपुरावा करत होते, मात्र अपेक्षित निर्णय होत नव्हता. तशातच राहुल आवाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इचलकरंजीत आणून फडणवीस यांच्या उपस्थितीत 700 कोटींच्या कामांच्या उद्घाटनाची घोषणा झाली. त्यामुळे अवघ्या आठवडाभरात 657 कोटींच्या जीएसटी परताव्याला मंजुरी मिळाली. अनेक प्रयत्नांनंतर जो निर्णय होत नव्हता तो राहुल आवाडे यांच्या हस्तक्षेपाने झाला. त्यामुळे त्यांना गेम फिनिशर म्हणावे लागेल.
जसं एखादा सिनेमा रिलीज व्हायच्या आधी त्याचा ट्रेलर रिलीज होतो, तसं मुख्य सभा पलीकडे आहे, तो सिनेमा आहे आणि हा ट्रेलर असल्यामुळे इथे काही मी फार काळ बोलणार नाही. केवळ मी आमदार राहुल आवाडे यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आज अनेक कामांचं उद्घाटन, भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असे म्हणतात. निवडणूक संपताच राहुल आवाडे यांनी प्रशासनात शिस्तीचा धाक निर्माण केला. पुरवठा कार्यालय, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय आणि इचलकरंजी महापालिका अशा महत्वाच्या ठिकाणी शिस्तबद्ध कामकाज सुरू झाले. कामकाजामध्ये अडथळा आणणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली करण्यासही ते मागे हटले नाही आणि त्यातून लोकहितासाठी प्रशासनावर आपली पकड दर्शवली.
राजकारणात निवडून येणे ही एक बाब, पण निवडून आल्यानंतर लोकांच्या मनात विश्वास निर्माण करणे ही कसोटी असते. राहुल आवाडे कोणत्याही कामात केवळ आदेश देण्यावर विश्वास न ठेवता स्वतः लक्ष घालतात. त्यामुळे कार्यपद्धतीत जातीने लक्ष देणे हे वैशिष्ट्य असून त्यामुळे नागरिकात त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला आहे.
बरोबर 6 महिन्याने मी इचलकरंजीमध्ये आलेलो आहे. मागच्या वेळी जेव्हा इचलकरंजीला आलो होतो ते संघर्ष पर्व होतं. आज मी जेव्हा आलो आहे तेव्हा विकास पर्वामध्ये मी इचलकरंजीमध्ये आलो आहे. आणि राहुल आवाडेंचं मनापासून मी अभिनंदन करेन की त्यांनी या 6 महिन्यामध्ये सातत्याने पाठपुरावा करून 700 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे.
निवडणुकीत मत मागणे ही एक गोष्ट असते, पण अवघ्या 3 दिवसात 20,000 लोकांना एकत्र करून मुख्यमंत्री महोदयांसमोर शक्ती प्रदर्शन करणे ही नेतृत्व क्षमता दाखविते. हे शक्ती प्रदर्शन केवळ संख्येपुरते नव्हते, तर इचलकरंजी महापालिकेतील भाजपच्या नेतृत्वाच्या दाव्याचीही ठाम घोषणा होती.
साहेब, जे कार्यकर्ते लोकसभा 2024 हे वर्ष नेत्यांचं होतं, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु या दोन ठिकाणी जे कार्यकर्ते नेते जे राबलेत आता त्यांना मान सन्मान द्यायची आज या ठिकाणी गरज आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालाय. आपण तो आम्हाला या इथल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या आणि महानगरपालिका आणि इथल्या असणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका साहेब आम्हाला स्वबळावरती भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती आम्हाला निवडणूक लढवण्याची परवानगी द्यावी.
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या 700 कोटींची विकास कामांचे उद्घाटन आणि त्यानंतर 657 कोटींच्या जीएसटी परताव्याची मंजुरी ही फक्त आकड्यांची गोष्ट नाही, हे आमदार राहुल आवाडे यांचे राजकीय वजन आणि फिनिशिंग अप्रोच अधोरेखित करते. इचलकरंजीच्या राजकारणात राहुल आवाडे यांनी एक नवा ट्रेंड सुरू केला आहे, काम पूर्णत्वाला नेण्याचा आणि त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती दाखविण्याचा. निवडणूक पूर्व तयारी, निवडणूक विजय आणि त्यानंतरच्या काळात सातत्याने ठोस कामगिरी या साऱ्यांमुळेच इचलकरंजीच्या राजकारणातील गेम फिनिशर म्हणून नावारूपाला आले आहेत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.